श्री गणेशाचं खरं मुख कुठे गेलं? पौराणिक कथा काय सांगते? भगवान श्री गणेश सर्व लोकांचे दुःख हरतात. प्रथम पूजनीय गणेशाची श्रद्धापूर्वक पूजा केल्यास घरात सुख आणि समृद्धी नांदते आणि घरात भरभराट होते. त्यांच्याशिवाय कोणतीही उपासना पूर्ण होत नाही. पण काय तुम्हाला माहितीये गणेशाचे खरे डोके कोठे गेले होते? त्यांचं मुख गजमुख आहे, पण त्यांचं खरं मुख कोठे आहे नाही ना? चला तर मग जाणून घेऊ. धार्मिक शास्त्रात गणेशाचं वास्तविक मुख चंद्राकडे गेल्याचा उल्लेख आहे. भगवान गणेश हे गजमुख, गजानन म्हणूनही ओळखले जाते. धार्मिक शास्त्रात गणेशाचं वास्तविक मुख चंद्राकडे गेल्याचा उल्लेख आहे. भगवान गणेश हे गजमुख, गजानन म्हणूनही ओळखले जाते, कारण त्यांचा चेहरा गज म्हणजेच हत्तीचा आहे. भगवान गणेशाचे हे रूप अनन्यसाधारण आणि अतिशय शुभ आहे. तुम्ही सुद्धा श्री गणेशाचे गजानन बनण्याच्या पौराणिक प्रसंगाबाबत ऐकलं असेल, वाचलं असेल. चला आपण जाणून घेऊया भगवान गणेशाच्या वास्तविक मस्तकाच्या मनोरंजक पौराणिक कथेबाबत. पौराणिक कथा काय सांगते? श्री गणेशाच्या जन्मासंदर्भात दोन पौराणिक कथा आहेत. पहिल्या कथेत असे म्हटले आहे की पार्वतीने श्री गणेशाला जन्म दिला होता. त्यावेळी इंद्र आणि चंद्र यांच्यासह सर्व देवीदेवतांनी त्यांना पाहण्यासाठी उपस्थित झाले. दरम्यान शनिदेवही तिथे आले. असे म्हणतात की जेथे शनिदेव यांची नजर पडते तिथे नुकसान किंवा वाईट गोष्टी घडणे निश्चित असते. शनिदेवाच्या दर्शनामुळे भगवान गणेशाचे मुख त्यांच्या शरीरापासून वेगळे होऊन चंद्रमंडळात गेले. यानंतर भगवान शंकरांनी गणेशाच्या मुखाच्या स्थानी गजमुख ठेवले. दुसऱ्या कथेनुसार देवी पार्वतीने आपल्या शरीराचा मळ काढला आणि त्यातून श्रीगणेशाचे स्वरूप तयार केले. त्यानंतर पार्वतीने गणेशला त्यांचे स्नान होईपर्यंत प्रवाशद्वारावर पहारा ठेवण्यास सांगितला. तसेच कोणालाही आत प्रवेश करू देऊ नये असंही सांगितले. त्याचवेळी तिथे महादेव आले. मात्र आईच्या आज्ञेच पालन करत गणेशाने महादेवाला आत प्रवेश करू दिला नाही. त्यामुळे महादेव क्रोधित झाले आणि त्यांनी श्री गणेशावर वार करत त्यांचे मस्तक शरीरापासून वेगळे केले, जे चंद्रलोकात गेले. त्यानंतर भगवान शंकरांनी क्रोधित पार्वतीला नमणी करण्यासाठी गणेशाच्या मस्तकाच्या जागी गजमुखाची स्थापना केली. असे मानले जाते की श्री गणेशाचे खरे मुख चंद्रमंडळात आहे. धार्मिक मान्यतेनुसार वर्षभर संकष्टी चतुर्थीचे तेरा व्रत ठेवले जातात. या तारखांना चंद्रदर्शन आणि अर्घ्य देऊन गणपतीची पूजा केली जाते. संकटनाश आणि शुभकामनाची प्रार्थना केली जाते.